नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र शासनाच्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला माळशिरस तालुक्यात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना शासकीय समितीचे अध्यक्ष बाळासाहेब सरगर व सचिव तथा प्रांताधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली श्रीमती आसमा आतार बालविकास प्रकल्प अधिकारी प्रकल्प कार्यालय माळशिरस यांच्या नियोजनात अडुसष्ट हजार पाचशे सात अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी चौसष्ट हजार सातशे पस्तीस अर्ज अप्रुव्हल झाले आहेत. कागदपत्राच्या त्रुटीमध्ये तीन हजार सातशे एकाहत्तर अर्जांच्या प्रक्रिया सुरू आहेत. माळशिरस तालुक्यामध्ये जवळजवळ सहाशे पन्नास अंगणवाडी सेविका आहेत. ग्रामपंचायत कार्यालयामधील ऑपरेटर, महासेवा केंद्र, तलाठी कार्यालय, तहसील कार्यालयातील ऑपरेटर, माळशिरस, अकलूज, महाळुंग, श्रीपूर आणि नातेपुते नगरपंचायतीमधील कर्मचारी व ऑपरेटर कार्यरत आहेत. तालुक्यामधील जास्तीत जास्त पात्र महिलांना लाभ व्हावा यासाठी अधिकारी व कर्मचारी कार्यरत आहेत. यामध्ये खऱ्या अर्थाने अंगणवाडी सेविका घरोघरी वाड्यावस्त्यांवर जाऊन महिलांचे अर्ज कागदपत्रांसह प्राप्त करून मोबाईलवर अपलोड करत आहेत. पहिल्या दोन महिन्यांचे हप्ते तीन हजार रुपये दोन ते तीन दिवसात महिलांच्या खात्यावर जमा होणार आहेत. एक रुपया खात्री करण्याकरता महिलांच्या अकाउंटवर सोडले आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरगर यांची संपादक श्रीनिवास कदम पाटील यांनी समक्ष भेट घेऊन मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची सध्याची स्थिती जाणून घेतली आहे. तर पाहूयात आपण नीरा देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष, भाजपा किसान मोर्चाचे जिल्हाध्यक्ष तथा मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे माळशिरस तालुका अध्यक्ष बाळासाहेब सरगर काय म्हणतायत.
संपूर्ण महाराष्ट्रामध्ये एक महिलांच्या मध्ये एक नवचैतन्य व्हावं अशा पद्धतीनं महायुतीच्या सरकारनं एक मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना काढलेली आहे आणि संपूर्ण राज्यामध्ये ही जोरदार योजना सुरू आहे. माळशिरस तालुक्यामध्ये सुद्धा या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची मोठ्या प्रमाणामध्ये त्या उमेद अर्ज दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे आणि खऱ्या अर्थानं या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे शासकीय अध्यक्ष म्हणून नीरा देवधर संघर्ष समितीचे अध्यक्ष आणि भाजपा किसान मोर्चाचे सोलापूर जिल्हाध्यक्ष बाळासाहेब सरगर यांना खऱ्या अर्थानं ही संधी मिळालेली आहे. आपण पाहतोय की बऱ्याच ठिकाणी जिल्ह्यात असेल राज्यामध्ये आमदार आहेत किंवा आमदारांचे नातेवाईक त्या समितीवर अध्यक्ष आहेत, परंतु कार्य करणारा एक निष्ठावान भाजपचे कार्यकर्ते म्हणून बाळासाहेब सरगर यांची माळशिरस तालुक्यात सोलापूर जिल्ह्यात ख्याती आहे.
त्यांना या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेवर अध्यक्षपदाची संधी मिळालेली आहे. आपण आता नेमकं त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की या मुख्यमंत्री लाडकी बहीणमध्ये अर्ज किती आलेत, वैध किती झालेत, कशी प्रोसेस आहे, काय आहे, आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. नमस्ते बाळासाहेब, तुमचं पहिल्यांदा सहर्ष स्वागत आहे अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल.
नमस्ते.
आता मला एक सांगा की ह्या माळशिरस तालुक्यामध्ये ही जी कमिटी नेमली आहे त्या कमिटीमध्ये कोण कोण आहेत साधारण?
या भारतीय जनता पार्टीच्या महायुतीच्या सरकारनं जी सदस्य कमिटी नेमली होती त्याच्यामध्ये शासकीय अधिकारी, बी डी ओ साहेब असतील, बालविकास अधिकारी असतील, त्याच्या सचिव आहेत, त्या प्रांत मॅडम आहेत, तहसीलदार आहेत, असे अधिकारी असून शासकीय म्हणून सतीश सपकाळे शिवसेनेचे तालुका अध्यक्ष आणि दत्तात्रय ढेकळे राष्ट्रवादीचे नेते या तिघांचं सदस्य म्हणून समावेश आणि माझी या तालुका अध्यक्ष म्हणून या ठिकाणी पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी माझी नियुक्ती केलेली.
आता साधारण ह्या लाडक्या बहिणीच्या ह्याच्यामध्ये किती महिलांनी ह्याच्यामध्ये आता अर्ज भरलेले आहेत?
गेल्या एक महिन्यापासून राज्यामध्ये सर्वत्र लाडकी बहीण ही योजना महाराष्ट्र सरकारनं चालू केली. यापूर्वी भारतीय जनता पार्टीचं सरकार असणाऱ्या मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहिणा नावाची योजना होती आणि त्या योजनेचा प्रभाव सर्वसामान्य महिलेच्या अकाउंटमध्ये ज्यावेळेस पैसा येतो त्यावेळेस त्या मध्य प्रदेशमधल्या सगळ्या टी व्ही चॅनलचे अंदाज फेल करून तिथं भारतीय जनता पार्टीचं सरकार आलं होतं. एकशे पंचवीसच्या ऐवजी एकशे एकोणऐंशी जागा त्यांच्या त्या ठिकाणी निवडून आल्या होत्या. अशी महत्त्वाकांक्षी योजना या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, अर्थमंत्री अजितदादा पवार साहेब असतील आणि ज्याची संकल्पना आहे असे देश राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून ह्या योजनेला खऱ्या अर्थानं राज्यामध्ये मृत स्वरूप प्राप्त झालं आणि ज्या सर्वसामान्य महिला होत्या, सर्वसामान्य कुटुंबातल्या महिला होत्या, त्यांच्या जीवनामध्ये एक महिन्याला दीड हजार रुपये देण्याची योजना या सरकारनं चालू केली आणि त्याचा चर्चा सर्वत्र आहे. आणि आज त्या स्वरूपामध्ये सोलापूर जिल्ह्यामध्ये देश म्हणजे जी योजना लागू झाली त्यामध्ये आतापर्यंतच्या कालावधीमध्ये राज्यामध्ये एक कोटी चौतीस लाख अर्ज प्राप्त झाले आहेत आणि त्याच्यामध्ये माळ माळशिरस तालुक्यामध्ये आपल्या या पंचायत समितीच्या कार्यालयामध्ये ज्या अर्जाची म्हणजे पूर्तता झाली, अडुसष्ट हजार पाचशे सहा अर्ज आज प्राप्त झालेले आहेत. त्यापैकी चौसष्ट हजार तीनशे पस्तीस अर्जांना अप्रुव्हल दिलेलं आहे आणि सदतीसशे एकाहत्तर अर्ज पेंडिंग आहेत की ज्याची का कागदपत्राची पूर्तता करायची राहिली, कोणाची म्हणजे ज्यामध्ये कोणाचा दाखला राहिला असेल, कोणाचं रेशन कार्ड राहिलं असेल, अशा अनेक गोष्टी आहेत. आणि त्या सर्वांना मी तुमच्या माध्यमातून आव्हान करतोय की माझ्या माता भगिनींना की आपण येत्या दोन दिवसामध्ये पैसे यायच्या अगोदर ह्या ज्या त्रुटी राहिलेल्या आहेत त्या त्रुटी आपण लवकरात लवकर पूर्ण कराव्यात आणि ज्या महिलांनी आपलं अकाउंट बँकेमध्ये उघडले त्या बँकेच्या अकाउंटला मोबाईल नंबर आणि आधार लिंक करण्याची विनंती मी आपल्या माध्यमातून करतो की कारण पैसे सतरा तारखेला आपल्या रक्षाबंधनाच्या दिवशी ह्या खात्यात शंभर टक्के येणार आणि त्यांनी आता ट्रायल बेसवरती एक एक रुपया भारतीय महिलांच्या खात्यामध्ये द्यायला सुरुवात केलेली आहे.
आता ही योजना जी आहे ही निवडणुकीपुरती आहे असं एक विरोधकांनी अपप्रचार केला आहे, त्याबद्दल काय म्हणताय?
आता निवडणुकीपुरतं प्रचार प्रचार आपण राज्याचं बघितलं किंवा तालुक्याचं जर राजकारणामध्ये बघितलं तर लोकांवरती टीका करणे किंवा आता गेल्या दोन तीन दिवसामध्ये तुम्ही बघताय ही योजना फसवी कशी, तर प्रत्येकाने म्हणजे फक्त तुम्हाला मीडियाच्या पुढे योजना फसवी म्हणायचं आणि आपल्या बायकोचा फॉर्म जाऊन भरायचा. ही योजना किती लोकप्रिय आहे ह्याच्यावरनं कळतंय. आणि आता तुम्ही तालुक्यामध्ये गेल्या दोन तीन दिवसामध्ये काल शिवस्वराज्य यात्रा झाली, म्हणजे त्या यात्रेमध्ये फोटोवरनं भांडणं की माझ्या बॅनरवरती तुमचा फोटो नाही, तुमच्या बॅनरवरती माझा फोटो नाही, ह्याच्यामध्ये लोकहिताचं काय काम नाही. आणि लाडकी बहना योजना जर माळशिरस तालुक्यातल्या चौसष्ट हजार महिलांच्या आज मितीला तीन हजार रुपये प्रत्येक महिलांच्या खात्यामध्ये येणार आहे, ती लोकप्रियता आपल्याला याचा परिणाम अनेक नेते एक, एकत्र झाले तरी पासष्ट हजार जनता आमच्याबरोबर भारतीय जनता पार्टीबरोबर होती. आणि हे पैसे आम्ही एक लाखच्या पुढं महिलांना लाभ विधानसभेच्या निवडणुकीपूर्वी एक लाख महिलांच्या खात्यामध्ये पैसे देण्याचा आमचा प्रयत्न आहे. त्याच्यामध्ये सर्व प्रशासकीय अधिकारी असतील, बालविकास प्रकल्प अधिकारी असतील, बी डी ओ साहेब असतील, सगळे आपापल्या पद्धतीने प्रयत्न करतायत. आणि तुम्हाला जे लोक या योजनेवरती टीका करतायत त्यांच्या महिलेचा मेसेज मात्र दररोज बघतात की तुझं खातं अप्रूव्हल झालंय का नाही, तुला मेसेज आलाय का नाही. म्हणजे एकीकडे टीका करायची आणि दुसरीकडे मात्र पैशावरती, सरकारच्या पैशावरती डोळा ठेवायचा आणि जर पैसे आलेच तर मी तुझा फॉर्म भरला होता असं सांगायचं. ही दुट्टप्पी भूमिका तालुक्यामध्ये चालू आहे, त्याच्याकडे ते सर्वसामान्य जनता लक्ष देणार नाही. आणि माळशिरसमध्ये ह्याच्या माध्यमातून लाडकी बहना भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे ठाम उभा आहेत आणि येत्या विधानसभेला भारतीय जनता पार्टीचाच आमदार आपल्याला माळशिरसमध्ये दिसेल याचा मला आत्मविश्वास आहे.
आता बऱ्याच ठिकाणी आमदार किंवा आमदारांचे नातेवाईक आहेत, मग ह्या योजनेवर तुमची नेमणूक केलेली आहे, म्हणजे ते कशाचं फळ म्हणावं लागेल?
आपण बघितलं की भोवतालच्या तालुक्यामध्ये मा माढा असेल, करमाळा असेल, सांगोला ते विद्यमान आमदार आहेत. काही ठिकाणी माढ्यामध्ये बबनदादाचा मुलगा आहे, बार्शीला राजारावताचा मुलगा आहे, हे सगळीकडे आहे. परंतु भारतीय जनता पार्टीनं माळशिरस तालुक्यामध्ये सगळे काही दिग्गज नेतृत्व की ज्याच्यावरती भारतीय जनता पार्टी आमच्याशिवाय चालत नाही अशा लोकांना वाटत होतं की सगळी लोक एकत्र गेली तरी भारतीय जनता पार्टीच्या माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी कोणाचाही उहापोह न करता, कोणावरती टीका टिप्पणी न करता भारतीय जनता पार्टीला एकत्र करून जी लोकसभेला पासष्ट हजार मतं मिळवून दिली त्याच्यामध्ये सगळ्याचा कॉन्ट्रीब्युशन आहे. परंतु त्यावेळेला निवडणुकीचा संयोजक म्हणून माझी नियुक्ती केली होती आणि आपण त्या भारतीय जनता पार्टीनं टाकलेल्या विश्वासाला पात्र झालो, त्याचंच फळ मला या यावेळी मिळालं असं वाटतं. आणि गेले अनेक वर्ष आपण प्रामाणिकपणे भारतीय जनता पार्टीचं काम करतोय, त्याचं फळ या रूपानं मला मिळालं. हे भारतीय जनता पार्टीने दिलेलं प्रेम आणि माझ्यावरती टाकलेली जबाबदारी या विधानसभेला सुद्धा आम्ही यशस्वीरित्या पार करू असा मला आत्मविश्वास आहे.
शेवटचा प्रश्न आहे की तुम्ही ज्या महिला राहिलेल्या आहेत फॉर्म भरायसाठी त्यांच्यासाठी काय आवाहन करता?
आता कसं आहे, पहिल्या टप्प्यामध्ये भारतीय सरकारने दोन तीन टप्पे केलेत. आता तुमच्या रक्षाबंधनाच्या दिवशी पहिला टप्पा पूर्ण होतोय आणि ज्याही महिला राहिलेत त्यांची कागदपत्राची पूर्तता करायची, त्या सगळ्या महिलांना मी विनंती करतो की आपण कोणत्याही परिस्थितीमध्ये काय काय त्रुटी पडते, आपण तहसील असेल, पंचायत समिती असेल त्या किंवा आपल्या जे अधिकारी आहेत त्यांना भेटून काही कागदपत्राची पूर्तता करायची राहिली ती आपण पूर्ण करावी आणि एकतीस ऑगस्टपर्यंत तालुक्यातील एकाही महिलेनं या योजनेच्या योजनेपासून वंचित राहू नये याची काळजी घ्यावी. जिथं काही गरज पडेल तिथं आम्ही त्याच्यासाठी खंबीर आहोत, आम्ही भेटणार आहोत आणि सगळ्यांना मदत करणार आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या या योजनेमध्ये माळशिरस तालुक्यातील एक लाख महिलांना लाभ मिळवून देण्याचा निश्चय निश्चितपणे आम्ही पुढच्या काळामध्ये करू.
आपण पाहिले की बाळासाहेब सरगर यांनी अतिशय विस्तृत अशा पद्धतीनं माहिती दिलेली आहे. त्यांनी आत्ताच सांगितलं की चौसष्ट हजार सातशे पस्तीस महिलांनी अप्रुव्हल गेलेला आहे, त्यांच्या खात्यावर एक एक रुपयासुद्धा गेलेला आहे. आता हा योगायोग म्हणावा लागेल, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला सुद्धा या माळशिरस तालुक्यातून महायुतीला पासष्ट हजाराचं मताधिक्य पडलेलं होतं. त्यामध्येच आता महिला जर एवढ्या असतील तर ह्याच्या निश्चितपणे डबल मतदान विधानसभेला मिळेल असा सुद्धा या ठिकाणी आशावाद वाटतोय. निश्चितपणे तुम्ही आलात आणि आपल्या ज्या प्रतिक्रिया दिल्या त्याबद्दल धन्यवाद. राम राम.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
शैक्षणिक, राजकीय, क्रीडा, आरोग्य, कृषी, सहकार अशा अनेक प्रकारच्या चळवळींमध्ये आधारस्तंभ ठरलेल्या Baramati Zatka या वेब पोर्टलचा सहावा वर्धापन दिन साजरा होत आहे. बदलत्या काळानुसार Baramati Zatka साप्ताहिकाचे Baramati Zatka वेब पोर्टलमध्ये रूपांतर झाले. अल्पावधीतच साता समुद्रापलीकडे पोहोचलेल्या या वेब पोर्टल वाचकांची संख्या दोन कोटी पंचवीस लाखांवर गेली आहे. तसेच Baramati Zatka YouTube channel पाहणाऱ्या प्रेक्षकांची संख्या एक कोटी दहा लाखांपर्यंत पोहोचली असून त्रेपन्न हजार सभासदांनी चॅनल सबस्क्राईब केला आहे. आजपर्यंत साप्ताहिक न्यूज पोर्टल व यूट्यूब चॅनलला आपण सर्व प्रेक्षकांनी सहकार्य केले त्याबद्दल मनापासून धन्यवाद. Baramati Zatka वेब पोर्टलच्या सहाव्या वर्धापन दिनानिमित्त आपण आपली वैयक्तिक, संस्थेची, फार्मची तसेच कंपनीची जाहिरात देऊन सहकार्य करावे. आपल्या सहकार्याची आवश्यकता आहे. नवीन तंत्रज्ञानाचा वापर करून ग्रामीण भागातील जनतेपर्यंत पोहोचून जनतेच्या अडीअडचणी सोडवण्याचा प्रयत्न नेहमीच करणार आहे. आतापर्यंत ज्या पद्धतीनं सहकार्य केलं तसं सहकार्य इथून पुढेही करत राहाल अशी अपेक्षा. आपला विश्वासू श्रीनिवास शिवाजीराव कदम पाटील. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव पन्नास दहा एकोणपन्नास चौदा, सत्त्याण्णव सहासष्ट सत्तर पस्तीस चौदा.